नमस्कार मित्रांनो, MK All News तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालकचं फायनल कट ऑफ लिस्ट आपण आता बघणार आहे मित्रांनो. 10 ते 15 मिनिटात आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहे. त्यानंतर कारागृहाचं पण आपण बघणार आहे. तर सर्वांना आवाज येत आहे का? एकदा मी चेक करतोय.
10 ते 15 मिनिटात आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहे.
ओके, आवाज तर येत आहे, कमेंट पण ऑन केलेलं आहे मी.
त्यानंतर कारागृहाचं पण आपण बघणार आहे. तर सर्वांना आवाज येत आहे का?
ओके, चला तर मित्रांनो, आपण कारागृहाचं फायनल कट ऑफ लिस्ट बघणार आहे. तर मुंबई पोलीस शिपाईचं पण फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे, चालकचं पण लागलेलं आहे, कारागृहाचं पण लागलेलं आहे. जवळपास तिन्ही त्यांनी एकदमच डिक्लेअर केलेलं आहे, असं नाही की टप्प्याटप्प्याने आज उद्या परवा, तर एकदमच त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर मुंबईच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही बघू शकता मुंबई पोलीस शिपाई तात्पुरती निवड यादी, नंतर न चालक, नंतर न कारागृह. आता आपण चालकचं तर डाउनलोड केलेलं आहे, तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो. मुंबई पोलीस शिपाई चालक, चालकचंही फायनल कट ऑफ लिस्ट असणार आहे. फायनल कट ऑफ लिस्ट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो. तर उमेदवार जॉईन होऊ द्या, जॉईन झाल्याबरोबर Maharashtra education job, okay hi, चल पटापटा जॉईन करून घ्या मित्रांनो. जॉईन झाल्याबरोबर आपण सर्व पूर्ण डिटेलमध्येच बघणार आहे. थोडं मी लिंक वगैरे शेअर करतो ग्रुपला, म्हणजे तिकडचे पण उमेदवारांना पटकन लक्षात येऊन जाईल की बाबा MK All Newsवर final cut off list video चालू आहे, तिकडचे पण उमेदवार ऑनलाईन येतील. ओके, आत्ता 10-12 उमेदवार ऑनलाईन आलेले आहेत, येऊ द्या, फास्ट जमा व्हा मित्रांनो. 15-20 उमेदवार आल्यानंतरही पण चालू करू शकतो, बाकीचे उमेदवार नंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने जॉईन होतात, काही अडचण नाही आहे त्यात. चला तर आपण टाइम वेस्ट न करता चालू करूया. आवाज तर येत आहे ना सर्वांना?
चला तर आपण टाइम वेस्ट न करता चालू.
चला, आवाज तर येत आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता Mumbai police constable driver requirement 2022-23 हा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. ओके, आवाज येत आहे, येस. तर इथं तुम्ही बघू शकता SC प्रवर्ग, सर्वात अगोदर SC प्रवर्ग 13% आरक्षण आहे. तर टोटल जागा जे होते ना 917 जागा होते.
ओके, टोटल जे जागा होते ना 917 जागा होते, त्यामध्ये डिवाइड केलेले आहेत SC, ST, VJ, NTB, NTC, NTD, SBC, OBC, SG, SCBC, EWS आणि ओपन अशा प्रकारे डिवाइड झालेले आहेत. प्रत्येक कास्टला किती जागा आहे, किती आरक्षण आहे, सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर आपण SC प्रवर्गाचं बघूया. हा जो फायनल कट ऑफ लिस्ट आपण बघत आहे तर पोलीस शिपाई ड्रायव्हरचं बघत आहे मित्रांनो, आलं लक्षात. तर जनरल SCमध्ये जनरल म्हणजे सर्वसाधारणचं कट ऑफ इथं लागलेलं आहे 128, सॉरी, तर त्याच्या अगोदर SCसाठी 13% आरक्षण आहे आणि SCसाठी 119 जागा होते मित्रांनो. सर्वसाधारण म्हणजे जनरलचं कट ऑफ 128 लागलेलं आहे, महिलांचं कट ऑफ 116 लागलेलं आहे, खेळाडूंचं कट ऑफ 107 लागलेलं आहे, प्रकल्पग्रस्त 120 कट ऑफ लागलेला आहे, भूकंपग्रस्त 121 कट ऑफ लागलेला आहे, माजी सैनिक 101 कट ऑफ लागलेला आहे आणि पोलीस पाल्य 112 कट ऑफ लागलेला आहे, होमगार्डचं 126 कट ऑफ लागलेलं आहे. हे होतं मित्रांनो SC प्रवर्गाचं cut off list. Okay, next आहे मित्रांनो ST. एक सेकंद, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. ST प्रवर्गामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो 7% आरक्षण आहे STसाठी आणि टोटल 64 जागा होते. तर STचं सर्वसाधारणचं कट ऑफ 123 कट ऑफ लागलेला आहे, महिलांचं 116 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू 106 कट ऑफ लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त 110 कट ऑफ लागलेला आहे, भूकंपग्रस्त 94 कट ऑफ लागलेला आहे, माजी सैनिक 78 कट ऑफ लागलेला आहे, 78 कट ऑफ लागलेला आहे. तर पोलीस पाल्य 117 कट ऑफ लागलेला आहे आणि होमगार्डचं 121 कट ऑफ लागलेला आहे. मित्रांनो ST प्रवर्गाचं फायनल कट ऑफ लिस्ट. पुढचा प्रवर्ग आहे VJA. VJAसाठी 3% आरक्षण आहे. ओके, तर 28 किती मित्रांनो, इथं 28 जागा होते, जागा फारच कमी होते 28. तर सर्वसाधारणचं कट ऑफ 133 जागा, सॉरी 133 मार्क, महिलांसाठी 122, स्पोर्ट्समॅन 125, प्रकल्पग्रस्त 129, भूकंपग्रस्त 122, माजी सैनिक 113, पोलीस पाल्य 114, होमगार्ड असेल तर 130. होमगार्डचं 130 कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो VJमध्ये. ओके, पुढचा प्रवर्ग आहे NTB. NTBसाठी 2.5% आरक्षण आहे, तर 23 जागा होते इथं. तर जनरलचं कट ऑफ 130 लागलेलं आहे, महिलांचं कट ऑफ 119 कट ऑफ लागलेलं आहे, स्पोर्ट्समॅन खेळाडू 122, बापरे इथं पण जबरदस्त लागलेलं आहे. VJमध्ये पण 125 होतं आहे, तर 122 कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 127 कट ऑफ लागलेला आहे, भूकंपग्रस्तला जागा नव्हते.
माजी सैनिक 102 कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य 116 कट ऑफ लागलेला आहे. होमगार्ड असेल तर 129 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTC. NTCसाठी 3.5% आरक्षण होतं मित्रांनो आणि या ठिकाणी जागा होते 32. एक सेकंद, थोडं पाणी पितो. NTCसाठी 3.5% आरक्षण होतं, सॉरी, जागा आहेत 32. तर सर्वसाधारणचं कट ऑफ इथं लागलेला आहे 133 कट ऑफ लागलेला आहे. महिलांचं 122 कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू असेल तर 123 कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 130 कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 124 कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक 117 कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य असेल तर 118 कट ऑफ लागलेला आहे. होमगार्डचं 131 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो NTD. NTDसाठी 2% आरक्षण आहे आणि 18 जागा होते इथं. तर जनरलचं कट ऑफ 133 कट ऑफ लागलेलं आहे, बापरे. तर ओपनचं कट ऑफ आहे 134. तर इथं NTDमध्ये जनरलचं कट ऑफ 133 कट ऑफ लागलेलं आहे. VJAमध्ये पण 133च कट ऑफ लागलेला आहे ओपनचा, सॉरी सर्वसाधारणचा. तर महिलांचं 123 कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू 127 कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 130 कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक 119 कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य 116 लागलेला आहे. होमगार्ड 131 कट ऑफ लागलेला आहे. होमगार्डचं कट ऑफ जबरदस्त लागलेला आहे मित्रांनो इथं. पुढचं प्रवर्ग आहे SBC. SBCसाठी 2% आरक्षण आहे फक्त. तर जागा होते 18. तर जनरलचं कट ऑफ इथं लागलेलं आहे 128, महिलांचं कट ऑफ 119 लागलेलं आहे. खेळाडू 124, प्रकल्पग्रस्त 119, माजी सैनिक 99, पोलीस पाल्य 110, होमगार्ड 124. अशा प्रकारे SBCचा हा कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे OBC. OBCसाठी 19% आरक्षण आहे मित्रांनो. इथं 174 जागा होते, बरोबर ना. तर जनरलचं कट ऑफ 132 लागलेलं आहे. महिलांचं 121 लागलेलं आहे. खेळाडू 121 लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 124 लागलेला आहे. भूकंपग्रस्त 124 लागलेला आहे. माजी सैनिक 115 कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य 113 लागलेला आहे. होमगार्ड 129 कट ऑफ लागलेलं आहे. पुढचा प्रवर्ग आहे SEBC. 10% आरक्षण आहे. 92 जागा होते. किती? 92 जागा होते.
जनरलचं कट ऑफ 133 लागलेलं आहे, महिलांचं 123, खेळाडू 124, प्रकल्पग्रस्त 128, भूकंपग्रस्त 126, माजी सैनिक 119, पोलीस पाल्य 116, होमगार्ड असेल तर 130 कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे EWS. EWSसाठी पण 10% आरक्षण आहे, 92 जागा होत्या इथे पण. तर जनरलचं कट ऑफ 126 लागलेलं आहे, महिलांचं 107 कट ऑफ लागलेला आहे, खेळाडू 112 कट ऑफ लागलेला आहे, प्रकल्पग्रस्त 122, भूकंपग्रस्त 120, माजी सैनिक 102, पोलीस पाल्य 112, होमगार्ड 124. अशा प्रकारे EWचा हा कट ऑफ लिस्ट आहे. पुढचा प्रवर्ग आहे आणि लास्ट आहे ओपन. तर ज्यांना आरक्षण नाही आहे ते सर्व ओपनमध्ये येतात. 28% जवळपास इकडे जागा असतात, जेवढे जागा निघाले त्याचे 28% जागा इथं असतात. तर 257 जागा होत्या. तर ओपनचं सर्वसाधारण कट ऑफ लागलेलं आहे 134, महिलांचं 126, खेळाडू 128, प्रकल्पग्रस्त 131, भूकंपग्रस्त 127, सॉरी 127, माजी सैनिक 122, पार्ट टाईम म्हणजे अंशकालीन उमेदवार 82, फक्त 82 मार्क, पोलीस पाल्य 121, होमगार्ड 132 आणि अनाथ 182, अनाथ NI 125. तर अशा प्रकारे मुंबई पोलीस शिपाई चालक म्हणजे मुंबई पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर यांचा फायनल कट ऑफ लिस्ट आहे. हा जो कट ऑफ लिस्ट आहे ना मित्रांनो, तुम्हाला मुंबईच्या वेबसाईटवर पण मिळणार नाही, म्हणजे आमच्या व्हॉट्सअपच्या टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुपला पण मिळणार, टेलिग्रामला पण मिळणार, सर्वच ठिकाणी तुम्हाला हे मिळणारच आहे. तुम्हाला साईटवर मिळत नसेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, नाहीतर टेलिग्रामला जॉईन व्हा. तर टॉपर कोण आहे, टॉपर आपण बघूया. मुंबई पोलीस शिपाई चालकचा टॉपर आहे 141 मार्काचा. ओके, 141 मार्काचा उमेदवार आहे आणि त्यांनी बघा मैदान चाचणीमध्ये 50 पैकी 50 मार्क घेतलेला आहे, रायटिंगमध्ये 91 मार्क घेतलेला आहे. हा उमेदवार तुम्ही बघू शकता. ओके, दोन उमेदवार आहेत, एक जण फिजिकलमध्ये 48 घेतले, रायटिंगमध्ये 93 घेतले, एक जण फिजिकलमध्ये 50 पैकी 50 घेतले आणि रायटिंगमध्ये 91 घेतलेलं आहे. असे भरपूर उमेदवार आहेत मित्रांनो. बघा यांची तयारी बघा तुम्ही, अशा प्रकारे तयारी केलं तरच कुठं ना तुमचं सिलेक्शन होणार. की बाबा माझं मैदान चाचणीच तयारी आहे, रायटिंगचं तयारी नाही, म्हणजे काय शक्यच नाही आहे ते.
दोन्हीमध्ये तयारी असणे फार गरजेचं आहे. म्हणजेच तुमचं कुठं ना सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात, अन्यथा वेटिंग लिस्टमध्ये पण तुम्ही दिसत नाही. ओके, तर मित्रांनो, इथं तर तुम्हाला 7 तारीख दाखवत आहे, पण 7 तारखेला संध्याकाळी त्यांनी पब्लिश केलं आहे, पण 8 तारखेलाच हे वेबसाईटवर पब्लिश झालेलं आहे. 7 तारखेला संध्याकाळी झालेलं असेल पब्लिश, रात्री 11, 12, 1 वाजता, पण 8 तारखेला मी सकाळी पाहिलं होतं, सकाळी सकाळी मेसेज येत होते की कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे म्हणून. मग आपण कट ऑफ लिस्ट बघितलेलं आहे. हा पूर्ण कट ऑफ लिस्ट आहे. PDF download करा, टेलिग्रामला पण अपलोड करतो. एक 5-10 मिनिट टाईम द्या मला, तिकडं पण अपलोड करतो. सर्व काही तर पूर्ण सिलेक्शन लिस्ट पण त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये का कसं होतं तुम्हाला सांगतो, उमेदवार 2-3 फॉर्म भरलेले असतात, इकडं तिकडं दुसऱ्या ठिकाणी सिलेक्शन झालं असेल, वेटिंगच्या उमेदवारांना पण चान्स मिळण्याचे म्हणजे चान्स मिळत आहे, भरपूर चान्सेस आहे. तसं भरपूर जिल्ह्यामध्ये तसं होत आहे. शक्यतो मुंबईचं पण तसंच होणार आहे. वेटिंगच्या उमेदवारांनी लक्ष द्या, वेटिंगचं लिस्ट कधी जाहीर होत आहे, सर्व काही मी वेळोवेळी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे. ओके, वेटिंग लिस्ट कधी लागेल? हो हा, मी तेच म्हणतोय, वेटिंग लिस्ट लागणार आहे लवकर, आज संध्याकाळी नाही तर उद्या सकाळपर्यंत डिक्लेअर करतात. आणि वेटिंग लिस्ट पण महत्त्वाचं आहे. तर जे उमेदवार आहेत ना वेटिंग लिस्टमध्ये, त्यांनी धीर सोडू नका, कारण का सिलेक्शन झालेले जे उमेदवार असतात ना, काही कारणामुळे ते ड्युटी जॉईन करू शकत नसेल तर वेटिंगच्या उमेदवारांना घेतात. आलं लक्षात? एक महत्त्वाचं आहे. तर वेटिंगचं लिस्ट लागल्याबरोबर नक्कीच मी व्हिडिओ बनवणार आहे. आता आपल्याला पुढचं व्हिडिओ बनवायचा आहे मुंबई कारागृह म्हणजे दक्षिण विभाग कारागृहाचं तात्पुरती निवड यादी, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे. म्हणजे व्हिडिओ का सेपरेट करत आहे, ज्यांना कोणाला बघायचं आहे की बाबा मला चालकचं बघायचं आहे, मला कारागृहाचं बघायचं आहे, मला पोलीस शिपाईचं बघायचं आहे, बघताना त्यांना सिम्पल होतो. आणि हा जो PDF file टेलिग्रामला अपलोड केला ना, 2, 4, 5 वर्ष झाल्यानंतरही तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे कट ऑफ किती लागला आहे, कसा अभ्यास करावा लागेल, त्यानुसार मी व्हिडिओ वेगवेगळं बनवतोय, याचंच बाकी दुसरं काही उद्देश नाही आहे. ओके, चला तर आपण एक 10-15 मिनिटात कारागृहाचं पण व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही लिंक मिळेल तुम्हाला, चॅनलला सबस्क्राईब करा, पटकन लिंक मिळेल, जॉईन करून घ्या. ओके, चला, thank you for watching my video. आपण स्ट्रीम इथंच थांबवूया.